नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फोर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे डीप नेकमध्ये. तर उंची जास्त असते तर काय बदल करायचे, मुंड्यामध्ये काय बदल करायचे आणि कटोरीचा टक्स किती घ्यायचा हे सर्व आज आपण सविस्तरपणे पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे मी मापे सर्व लिहून घेतलेली आहेत. पहा, ब्लाऊजवरची मापे आहेत. पूर्ण उंची चौदा आहे, त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून पंधरा इंचावरती मी ब्लाऊजची उंची घेणार आहे. छाती आहे चाळीस, तर त्याचा चौथा भाग होतो दहा इंच आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे. साडे अकरावरती आपली घडी येणार आहे. कंबर आहे बत्तीस बत्तीस, तर त्याचा चौथा भाग होतो आठ इंच, त्यामध्ये मी हे एक इंच आहे जे ते टक्ससाठी घेतलेलं आहे, टक्ससाठी मिक्स करायचं आहे आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. साडेदहा इंचावरती आपल्या कमरेचं मार्किंग येणार आहे. पुढचा गळा सहा, मागचा गळा दहा, शोल्डर या इथे मी साडेपाच घेणार आहे. मुंडा, तर मुंडा या इथे साडेआठ इंच आहे. मुंडा घेर जो आहे तो साडेआठ इंच आहे, तर मी या इथे सहा इंच मुंडा घेणार आहे. जर मागील व्हिडिओमध्ये एका कटिंगमध्ये मी दाखवलेलं आहे फोर्टी साईजमध्ये सव्वा नऊ ते साडेनऊ इंच मुंडा आलेला, त्यावेळेस मी सव्वा सहा इंच मुंडा घेतलेला. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर साडेसहा इंच तुम्ही मुंड्याची उंची घ्यायची आहे. तर या इथे पहा, मी सहा इंच मुंडा घेणार आहे. कटोरी मी सहा इंचावरती कटिंग करणार आहे. तर चला या मापानुसार आपण कटिंग करूया. तर सर्वात पहिल्यांदा उंचीचं मार्किंग करायचं आहे. तर या इथे उंची प्लस एक इंच मिक्स करायचं आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी पेपर व्यवस्थित करून घेते म्हणजे समजेल. तर हा पेपर मी पंधरा इंचावरती कट केलेला आहे. इथे पहा, इथपर्यंत पंधरा इंचाचं मार्किंग येत आहे. या पद्धतीने आता उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपण शोल्डर घेणार आहे. शोल्डर आपण या इथे साडेपाच इंच घेतलेले आहे. पहा, डीप नेक आहे, तर या इथे मी साडेपाच इंच घेतलं. अजून एकदा साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहे. आता मात्र मुंडा इथे मी सहा घेणार आहे. हा बदल आपल्याला मुंड्यामध्ये करायचा आहे. जर मुंडा जास्त असेल तर या इथे मुंड्याची उंची वाढवायची आहे, मुंडा कमी असेल तर या इथे मुंड्याची उंची कमी करायची आहे. ब्लाऊजवरती आपल्याला मुंडा घेर नेहमी मोजून घ्यायचा आहे, मगच या इथे आपल्याला मार्किंग टाकायचं आहे. तर आता हे जे मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे त्यावरती मी ही एक सरळ लाईन ओढून घेतली. आता इथे पहा, छातीचा चौथा भाग करायचा आहे दहा आणि त्याच्या पुढे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेऊन घेतलं. आता कंबर बत्तीस आहे, आठ इंच चौथा भाग होतो, प्लस त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं टक्ससाठी आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलं.
आता इथे पाऊण इंच आपण पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे आणि सव्वा इंच आपण पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. इथे आपण पाऊण इंच घ्यायचं आहे आणि इथे अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं आहे. हे छातीचा दहावा भाग प्लस इथे हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आता इथे पहा, हा जो मुंडा घेतलेला आहे आपण टोटल त्याचा असा मध्य करायचा आहे. इथे मी मध्य केला. आता आकार देताना पहा या पद्धतीने आकार द्यायचे, म्हणजे आकार परफेक्ट येतात. आणि ह्या अर्धा इंचापर्यंत आपल्याला नेऊन हे आकार आहे ते जोडायचे आहेत. ज कसा आपल्याला इथे गोल राऊंड येईल हे पाहायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर या पद्धतीने आकार दिले तर पहा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो. आता पुढचा मुंडा मी फक्त इथल्या इथेच असा ड्रॉ करणार आहे या पद्धतीने. हे झाले मुंड्याचे आकार. आता तुम्हाला या इथे मुंड्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता या इथे सव्वा दोन इंच मी गळ्याची रुंदी घेते, कारण जर शोल्डर उतरत असेल, डीप नेक आहे तर सव्वा दोन इंच या इथे शोल्डर गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे. दहा इंच गळा आहे, साडेदहा इंचावरती आपण मार्किंग करून बॅक पार्ट कटिंग करून काढायचा आहे. आता इथे पहा सहा इंच आपला पुढचा गळा तर पाठीमागचा दहा आहे, तर यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे. सा सहामध्ये अर्धा इंच मिक्स करून साडेसहा इंचावरती मी पॉईंट देऊन घेतला. आता इथे मात्र तीन पावणे तीन असं तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त ब्रॉड आवडत नसेल तर अडीच इंच घेऊ शकता. मी इथे पावणे तीन इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथे मी असं गळ्याला आकार देऊन घेतला या पद्धतीने. आता पहा इथे जर तुमची उंची पंधरा इंच असती टोटल आणि त्यामध्ये तुम्हाला एक इंच मिक्स करायचं असतं, सोळा इंचावरती जर जर तुमची उंची असती ब्लाऊजची तर तुम्ही या इथे क्रॉसपट्टी जरा मोठी ठेवायची आहे. आता ही जी उंची आहे कटोरीची या इथे पहा, या ब्लाऊजची उंची चौदा आहे, म्हणजे चाळीसमध्ये आपल्याला चौदा उंची ठेवावीच लागते. त्यासाठी आपण जशी कटोरी क्रॉसपट्टी कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला या इथे क्रॉसपट्टी कट करायची आहे. साडेतीन आणि अडीच अशीच क्रॉसपट्टी आपल्याला या इथे कट करायची आहे. जर तुमची उंची या इथे सोळा असती तर तुम्हाला अर्धा अर्धा इंचाने अजून क्रॉसपट्टी वाढवायची आहे. आता या इथे पहा चौदा साईज असून सुद्धा जर एखाद्या म्हणजे ब्लाऊजची उंची जर चौदा असेल आणि साईज जर फोर्टी असेल तर एखाद्या लेडीची तब्येत साईज फोर्टी असून सुद्धा जरा बारीक असेल तर तुम्ही या इथे तुम्ही या इथे जी क्रॉसपट्टीची उंची आहे ती जरा जास्त ठेवली तरी चालेल, परंतु शक्यतो आपल्याला या इथे क्रॉसपट्टीची जास्त उंची ठेवायची नाही. असं केल्यानं काय होतं, थांब मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. आता या इथे मी अडीच इंच घेतलं आणि मी इथेही अडीच इंच घेणार आहे आणि ही आपल्याला सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. पहा, ही सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे इथे पाऊण इंच मार्किंग केलं आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुम्ही या इथे क्रॉसपट्टीची जर उंची वाढवली तर क्रॉसपट्टीचं मार्किंग इथे येणार आहे आणि जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा कटोरी जाग्यावरती येण्यासाठी ही जी कटोरी आहे ती परत या इथे खाली सरते ॲडजस्ट होण्यासाठी, म्हणजे हे ब्लाऊज जे आहे ते परत इथं आपलं खाली उतरतं, म्हणजे शोल्डर आपले पुढे येतात. हे येऊ नये म्हणून आपल्याला शक्यतो क्रॉसपट्टी ही छोटीच घ्यायची आहे. आता मी जे सांगितलं चौदा उंचीमध्ये तुम्ही एवढी क्रॉसपट्टी घेतली तरी चालते. आता या इथे पहा, आपण कटोरी किती पाहिलेली आहे, कटोरी सहा इंच आहे. तर या इथे मी सहा इंचावरती मार्किंग करणार आहे. इथेही मी अजून सहा इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि कटोरीला आता आकार छान देण्याची ही आपली ट्रिक आहे. पहा, अशी एक ही लाईन ओढून घ्यायची, एकदम छान असा गोलाकार येतो या इथे. इथे एक इंच घ्यायचं आहे आणि आता आपण हे जे आहे ते या पद्धतीने तिरकं जोडून घ्यायचं आणि इथून पहा आपल्याला फक्त असा आकार द्यायचा आहे. आता पहा कटोरीला आकार किती परफेक्ट असा आलेला आहे. ही एकदम सोपी ट्रिक आहे कटोरीला आकार देण्याची. तर अशा पद्धतीने आपलं या इथे फ्रंट आणि बॅक तयार झालेला आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. ह्या आकारावरून आपल्याला कट करत जायचं आहे. आता इथे हा बॅक पार्ट सेपरेट झालेला आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. बॅक पार्ट मी प्रत्येक कटिंगमध्ये सांगत असते तसाच कट करायचा आहे. आता इथे आपण ही क्रॉस पट्टी जी आहे ती वेगळी करून घेऊया. ही क्रॉस पट्टी आपल्याला उंचीमध्ये फक्त अर्धा इंच वाढवायची आहे, बाकी कुठे वाढवायची नाही. आता या इथे मी हा पार्ट अशा पद्धतीने कट करून काढला. पहा इथे ही आकार मुंड्याचा एकदम परफेक्ट आलेला आहे. आता आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया.
जर तुम्ही गळ्याला नॉड लावत असाल तर तुम्ही इथे अडीच इंच गळा रुंदी घेतली तरी चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता ही जी कटोरी आहे मूळ कटोरी ती आता आपल्याला वाढवून घ्यायची आहे. साईड पार्ट जो आहे तो आपल्याला इथे अर्धा इंचाने कमी करायचा आहे, कारण आपण बॅक पार्ट सुद्धा थोडा आपण तिरका कट करतो टक्सपासून अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने या इथे आपला हा पार्ट तयार झालेला आहे. आता क्रॉस आपण कटोरी वाढवूया. तर पहा ही जी कटोरी आहे ती आहे अशी ठेवून घ्यायची आणि ड्रॉ करायची आहे. ड्रॉ केल्यानंतर कटोरीला आकार एकदम परफेक्ट येण्याची ट्रिक पहा. या इथे इथे आपल्याला पाव इंच वाढवायचा आहे, इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. आता इथे पहा ज्यांना नॉर्मल पफ हवा आहे त्यांनी दीड इंच वाढवायचं आहे, ज्यांना भरपूर पफ हवा आहे त्यांनी इथे पावणे दोन इंच कटोरी वाढवायची आहे आणि कटोरीला टक्सही मोठा द्यायचा आहे. आपण तीन इंचापर्यंत फोर्टी साईजमध्ये उंचीला टक्समध्ये घेतो, पण जर तुम्हाला कटोरीला टोक नको असेल तर तुम्ही या इथे कटोरीची जी टक्सची उंची आहे ती थोडी पाव इंचाने वाढवायची आहे. आता इथे हे समसमान चार भाग करून घ्यायचे. इथे अर्धा इंचावरती पॉईंट द्यायचा, इथे पाव पाऊण इंचावरती द्यायचा, इथे एक आणि इथे सव्वा. टेपने द्या तुम्ही, तुम्हाला जमत नसेल तर. आणि या प्रकारे पहा मी कटोरीला आकार दिला तर एकदम परफेक्ट आकार येतो आणि जशी आपली मूळ कटोरी आहे त्या पद्धतीनेच इथे कटोरीला आकार येतो. आता ही वाढवलेली जी कटोरी आहे त्याचा मध्य करायचा आहे आणि इथे परत आपण दीड इंच घेऊया. तर पहा तुम्हाला अशी जास्त पसरट कटोरी नको हवी असेल, इथे पावणे दोन पावणे दोन इंचाने वाढवली आपण कटोरी तर या इथे पसरट कटोरी होते. म्हणून काय करायचं आहे, जर तुम्ही पावणे दोन इंचाने कटोरी वाढवायची असं वाढवत असाल तर इथे दीड दीड इंच घेऊन इथे तुम्ही पावणे दोन इंच घ्यायचं आहे. ती ही कटोरी खूप छान बसते.
आणि या पद्धतीने मी फोर्टी साईजची कटोरी वाढवलेली आहे. एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी या इथे तयार झाली. बाही कटिंग या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाहीये, कारण भरपूर वेळा मी बाही कटिंग दाखवलेलं आहे. तुम्हाला बाही कटिंगचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनेलवरती जा आणि तिथे सेपरेट एक प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बाही कटिंग पहा. मी वेगवेगळ्या पद्धतीने बाही कटिंग दाखवलेलं आहे. आता ही कटोरी अशा पद्धतीने तयार झाली. तर टक्स कसा द्यायचा पहा, असा सेंटर करायचा आहे आणि आपण दीड इंचानेच कटोरी वाढवलेली आहे, तर इथे दीड इंच. आता मात्र इथे अडीच इंच घ्यायचं नाही, साईज मोठी आहे तर टक्स पॉईंट जो आहे तो जागेवरती आला पाहिजे. त्यासाठी पहा या इथे कटोरीची जी उंची आहे ती तीन इंच घ्यायची आहे. छोट्या साईजमध्ये तुम्ही अडीच इंच जरी या इथे कटोरीचा टक्स जो आहे, उंची जी आहे ती घेतली तरी चालते, पण मोठ्या साईजमध्ये आपण तीन इंचच टक्स घ्यायचा आहे या पद्धतीने. आता या इथे ही कटोरी अशा पद्धतीने तयार झाली. तर या पद्धतीने तुम्ही कटोरी तयार केली तर पहा कटोरीला जास्त टोकही येत नाही आणि पफही छान येतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला फोर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.